नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. गोचर याविषयी आपण मागच्या भागामध्ये थोडं बोललो होतो. आज आपण गोचर या शब्दाचा थोडासा अर्थ नीट समजावून घेऊ. गोचर म्हणजे एका राशीत एखाद्या ग्रहाचं विशिष्ट काळ असणं. ते विशिष्ट काळ असणं हे जास्त का महत्वाचं? कारण त्यानं प्रत्येक राशीवर चांगले, वाईट आणि मध्यम असे परिणाम होतात. गोचरीचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे साडेसाती. सगळ्यांना माहिती असलेला हा शब्द थोडासा भयप्रद, भीतीदायक, चिंता आणि हुरहुर निर्माण करणारा असतो. आजपासून काही एपिसोड्समध्ये मी तुम्हाला साडेसाती या विषयावर थोडंसं समजावून सांगेन गोचरीच्या माध्यमातून. गोचरीचा विचार करताना शनीचा गोचरीचा अभ्यास पहिल्यांदा करू. शनी एका राशीत 2.5 वर्ष राहतो. 2.5 वर्षानंतर तो राशांतर करतो. एका राशीमध्ये 2.5 वर्ष असल्यानंतर प्रत्येक राशीला चांगली, वाईट आणि मध्यम फळं शनी देतो. तुमच्या राशीपासून 12व्या राशीमध्ये जेव्हा शनी येतो तेव्हा साडेसातीला सुरुवात होते. तुमच्या राशीमध्ये येतो ती 2.5 वर्ष आणि तुमच्या नंतरच्या राशीमध्ये येतो ती 2.5 वर्ष. म्हणजे 12वा झाल्यानंतर 2.5 वर्ष, पहिला झाल्यानंतर 2.5 वर्ष आणि दुसरा झाल्यानंतर 2.5 वर्ष, अडीच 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 असे 3 टप्पे म्हणजे साडेसाती. का महत्वाची आहे साडेसाती? साडेसाती कशी तपासावी, कशी अभ्यासावी याचा विचार करताना आपण शनी आणि शनीचं कारकत्व, शनीचे शुभफळ याचाही विचार करू. महत्वाची तारीख आहे 29 मार्च 2025. या दिवशी शनी कुंभ राशीतून, स्वतःच्या राशीतून मीन या गुरुच्या राशीमध्ये येतोय. काय करणार आहे शनी? साडेसाती कशी असेल, कोणासाठी असेल, कोणाला अडीचकी असेल, या सर्व गोष्टींचा अभ्यास पुढील काही भागांमध्ये करू. तुर्तास इतकं. धन्यवाद.